आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हे दोन लोकांना, बाईकवर फिरणाऱ्या दोन्ही लोकांना हेल्मेट कंपल्सरी केलेलं आहे. हे अगोदर मुंबई, पुण्यामध्ये चालत होतं, आता नागपूरला सुद्धा कंपल्सरी केलेलं आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
यामध्ये वास्तविक पाहता हेल्मेट घालणं हे वाहतूक नियमाच्या दृष्टीनं आवश्यक आहे, परंतु कायदा जरी असला पण त्याचा कायद्याचा जर गैरवापर केला गेला तर तो कायदा राहत नाही. यामध्ये नागपूरमध्ये एवढी गर्दी असली आहे आणि त्यामध्ये हे जे ॲक्सिडेंट होतात त्यामध्ये हेल्मेटचा काही रोल नाही आहे, तर त्यामध्ये रोल फक्त ट्रॅफिक पोलिसांचा आहे. ट्रॅफिक पोलीस काय करतात की त्या ट्रॅफिक पोलीस झाडाच्या मागं उभे राहतात आणि फक्त हेल्मेट बघतात, ट्रॅफिक कधीच बघत नाही. आधी बघितलं 10-20 वर्षाच्या आधी ते ट्रॅफिक पोलीस मध्ये चौकाच्या मध्ये उभे राहायचे आणि सगळं ट्रॅफिक कंट्रोल करायचे, परंतु आता तशी परिस्थिती दिसत नाही. कधी कधी जे ट्रॅफिक सिग्नल आहे ते बंद राहतात, अशा वेळेस ट्रॅफिक पोलीस तिथं दिसत नाही आणि नेमके फक्त फक्त पैसे कमवण्याच्या दृष्टीनं ते फक्त हेल्मेट शोधत असतात आणि लपून पकडतात. कधी कधी असे होतं की हे लपून बसल्यामुळे जे वाहतूक ज्यांनी हेल्मेट घातलेलं नाही आहे ते फास्ट गाडी काढतात, ते दुसऱ्याच्या अंगावर जाऊन पडतात. यामध्ये ते याला जबाबदार तेही नाही, तर ते इथली पोलीस यंत्रणा जबाबदार आहे, ट्रॅफिकचे जे पोलीस आहेत ते जबाबदार आहेत, कारण की ते लपून त्यांना पकडतात आणि जे ट्रॅफिक जे कंट्रोल करायला पाहिजे चौका चौकामध्ये ते करत नाही. बऱ्याचशा मी म्हणतो म्हणून नाही, प्रत्यक्ष इथल्या अधिकाऱ्यांनी जिथं काय DCP पोलिसाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थोडासा चक्कर मारावा आणि इथलं ट्रॅफिक बघावं, त्यांच्या निदर्शनास येईल. आणि मला वाटते मागच्या ज्या एका पोलीस अधिकाऱ्यांनी असं म्हटले, पेपरमध्ये आलंही होतं की पोलिसांनी इथं लपून बसू नये, तर आणि जर लपून बसून तर कारवाई करत असेल ती व्हॅलिड समजल्या जाऊ नये. आता CCTV कॅमेरे जे लावलेले आहे त्यामध्येही ह्या पोलिसांचा काय गोंधळ आहे हे लक्षात येईल, त्याची तपासणी करण्यात यावी. आणि ट्रॅफिक पोलिसांनी जे लपून हेल्मेटवाल्यांना पकडतात ते लवकरात लवकर बंद करावं. वास्तविक पाहता मागच्या सीटवाल्यांना काही तेवढी गरज नाही आहे, वाटल्यास त्यांना सक्ती करायची आहे तर ट्रॅफिक जे शहराच्या बाहेर जे ट्रॅफिक आहे त्या शहराच्या बाहेरच्या ट्रॅफिकवाल्यांना सक्ती करण्यास काही हरकत नाही, पण नागपूरमध्ये तरी याची गरज नाही दोन दोन लोकांना हे करण्याची, कारण की इथल्या गाड्याच मंदगतीनं असतात आणि फक्त पोलिसांच्या या अशा वर्तणुकीमुळे ॲक्सिडेंट घडत असतात, असा माझा संपूर्ण आरोप आहे.
तुम्हाला काय वाटतं सर की नवीन सरकार बसण्याच्या अगोदरच हा निर्णय आला तर कुठल्या तरी एखाद्या मोठ्या कंपनीला फायदा पोहोचवण्याकरिता म्हणून हेल्मेटची सक्ती करण्यात येत आहे का दोन लोकांना?
निश्चितच. आता जे विधानसभेचं महाराष्ट्र विधानसभामध्ये जे निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये BJP आणि काँग्रेस यांनी अमाप पैसा उधळला आणि खास करून जे आता जिंकलेली पार्टी आहे भारतीय जनता पार्टी, यांनी जो पैसा लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्या माध्यमातून लोकांकडून जो आता आपला पैसा जर रिकवर करायचा असेल तर यासाठी त्यांनी हेल्मेटची सक्ती केली आणि हेल्मेटचा ऑर्डर एखाद्या कंपनीला द्यायचा आणि त्या कंपनीकडून अमाप पैसा घेऊन घ्यायचा. सोबतच हा माझा एक प्रश्न आहे की जसे ही सरकार आले तसे शिक्षण सेवकाची कंत्राटी भरती सुरू केली यांनी. तर कंत्राटी भरती जर राहिली तर तो कंत्राटी शिक्षक तो लहान मुलांना योग्य प्रमाणात शिकू शकणार नाही. 15,000 रुपया महिन्यामध्ये त्याचं घरदार चालणार नाही आणि जो व्यक्ती एवढे दिवसापासून नोकरीची वाट पाहत होता तो व्यक्ती अजूनही खाली बसलेला आहे. त्यांना परमनंट नोकरी देण्याचा सरकारचा कोणताही असा हेतू दिसत नाही आहे आणि शिक्षण सेवकच्या नावाखाली 3-3 वर्षे त्यांना फक्त 16,000 रुपये मानधन देऊन त्यांच्याकडून अतोनात कामं करून घेतली जातात. म्हणून आता जो शासन आहे हा शासन एकदा नव्याने यांचे जर सरकार बसली भारतीय जनता पार्टीची तर यांचे तेच कामं सुरू होतील, जनतेच्या विकासाचे होणार नाही, जनतेला दाबण्याचे काम सुरू आहे. प्रायव्हेटायझेशन करण्याकडे यांचा जास्त मुद्दा आहे आणि यांचा जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे इथला जो सरकारी वर्ग आहे तो संपवणे आणि इथल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या बंद पाडणे, कोणत्याही पद्धतीत त्या शाळा बंद करून शिक्षकाला कंत्राटी ठेवून इथल्या लोकांना, इथल्या गरीब वंचित लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवणे हा या लोकांचा मेन मुद्दा आहे. म्हणून हे जे हेल्मेट सक्तीचं आहे, हेल्मेट गरजेचं आहे परंतु सक्तीचं नको. याला जबाबदार जर कोणी असेल तर ते आहे ट्रॅफिक पोलीस. म्हणजे साधारण व्यक्तीला दिवसभरामध्ये परेशान करण्याचं काम ट्रॅफिक पोलिसांचं असतं. ट्रॅफिक पोलिसांचं मुख्य जे काम आहे ते ट्रॅफिक कंट्रोल करण्याचं काम आहे, परंतु हे झाडाच्या मागे लपून किंवा एखाद्या इमारतीच्या मागे लपून इथल्या बाईक चालकांना, इथल्या टू व्हीलर चालकांना आटोक्यात आपल्या याच्यात त्याला पकडून, त्याला थांबवून त्याचा वेळ पण वाया घालवतात, त्यांच्याशी भांडण करतात आणि त्यांच्यासोबत 200-300 रुपये घेऊन सेटलमेंट करतात. अशा प्रकारे इथले जे ट्रॅफिक विभागाचे मुख्य अधिकारी आहे त्यांना माझी अशी विनंती आहे या न्यूजच्या माध्यमातून की ट्रॅफिक पोलिसांकडे लक्ष ठेवावे आणि इथले जे होणारे नागपूरमध्ये अपघात आहे, दर दिवस काही ना काही कोणा नाही कोणाचा या अपघातामुळे मृत्यू होतो, म्हणून इथल्या ट्रॅफिकवर कंट्रोल ठेवणे हे इथल्या शासनाचं प्रशासनाचं काम आहे.